श्रोते हो नमस्कार. 90.8 मेगा हर्ट्सवरती आपण ऐकत आहात महात्मा फुले कृषी विद्यापीठाची ज्ञान, माहिती आणि मनोरंजनाची लोकवाहिनी रेडिओ फुले कृषि वाहिनी 90.8 FM. आणि मी डॉक्टर आनंद चवई आपल्या सर्वांचं आजच्या गुरुवाणी या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. श्रोते हो, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर विलास काशीनाथराव खर्चे साहेब यांची महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या कुलगुरुपदी नियुक्ती झाली आणि आज पहिल्यांदाच आपल्या श्रोत्यांच्यासाठी आपल्याशी संवाद साधण्याला 90.8 FM फुले कृषी आज आलेले आहे. पहिल्यांदा आपण सर्व श्रोत्यांच्या वतीनं तुमचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
श्रोते हो, की कृषी शिक्षण, संशोधन आणि विस्तार शिक्षण या त्रिसूत्रीवरती महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी हे एक देशातील अग्रगण्य कृषी विद्यापीठ म्हणून सर्वत्र त्याचा लौकिक आहे. आणि अगदी शेतकरी हाच विकासाचा केंद्रबिंदू म्हणून दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे माननीय कुलपती आचार्य देवव्रतजी यांनी माननीय डॉक्टर विलास खर्चे साहेब यांची महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या कुलगुरुपदी नियुक्ती केली. एक ज्येष्ठ मृदाशास्त्रज्ञ, त्याचबरोबर Vice President Indian Society of Soil Science आणि माजी संशोधन संचालक पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला या ठिकाणी अतिशय दैदिप्यमान अशा पद्धतीचं प्रभावी कामकाज आदरणीय डॉक्टर खर्चे सरांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आपल्या सर्वांच्यासाठी सार्थ अभिमानाची गोष्ट आहे की डॉक्टर खर्चे सर यांनी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी एक मृदशास्त्रज्ञ म्हणून देखील काम केलेलं आहे आणि आज ते महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या कुलगुरुपदी विराजमान झालेत. ऑनलाईन चॅनल, व्हॉट्सअप चॅनल आणि युट्यूब चॅनलच्या माध्यमातून जगभरातल्या ऐकणाऱ्या सर्व श्रोत्यांच्या वतीनं सर तुमचं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
सर, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं कुलगुरुपद हे अतिशय प्रतिष्ठेचं कुलगुरुपद आहे आणि ते आपल्याला त्या ठिकाणी आपलं विराजमान होण्याची आपल्याला संधी मिळालेली आहे. आणि ही निवड झाल्यानंतर सर्वांनाच आनंद झाला, सर्वत्र चैतन्य फुललं. आपली काय प्रतिक्रिया होती सर?
शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी डॉक्टर विलास काशीनाथराव खर्चे. माझी आपल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीच्या कुलगुरुपदी आपल्या राज्याचे महामहिम राज्यपाल माननीय आचार्य देवव्रतजी यांनी निवड केलेली आहे आणि 2 डिसेंबर 2025 रोजी मी या विद्यापीठाचा कार्यभार हाती घेतला आहे. सर्वप्रथम या ठिकाणी माझी जी नियुक्ती झालेली आहे त्यासाठी मी माननीय राज्यपाल महोदयांचा ऋणी आहे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की महात्मा फुले कृषी विद्यापीठ हे देशातील अतिशय लोकप्रिय असं विद्यापीठ आहे, मोठं विद्यापीठ आहे. या विद्यापीठाचं कुलगुरू म्हणून मला जी जबाबदारी मिळाली आहे त्यासाठी मी अत्यंत ऋणी आहे महाराष्ट्र शासनाचा. आणि या ठिकाणी या संपूर्ण विद्यापीठाच्या 10 जिल्ह्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये शिक्षण, संशोधन आणि विस्तार शिक्षण आणि बियाणे उत्पादन ह्या उद्दिष्टांनुसार संपूर्ण माझ्या कारकिर्दीमध्ये अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने काम करण्याचा माझा मानस आहे. आपण आजच्या शेतीचा जर विचार केला तर आपल्या भागामध्ये आपले पिकांची जी उत्पादकता आहे ती पिकांची उत्पादकता अनेक घटकांनी त्याचा परिणाम त्या उत्पादकतेवर होत असतो. त्यामध्ये प्रामुख्याने निविष्ठांचा खर्च वाढत आहे, हवामान बदलाचं संकट त्यामध्ये आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून पिकांची उत्पादकता हा अतिशय महत्त्वाचा आपला प्रश्न आहे, समस्या आहे आणि त्यासाठी या विद्यापीठामध्ये जे आपलं संशोधनाचं, शिक्षणाचं आणि विस्ताराचं जाळं आहे यामध्ये या पीक उत्पादकतेला प्राधान्य द्यावं असं माझा मानस आहे. त्यानुसार जागतिक दर्जाचं संशोधन असेल, शिक्षण असेल, ते आपण या विद्यापीठामध्ये करण्याचा आपला इच्छा आहे. त्या दृष्टिकोनातून जे जे संपूर्ण नियोजन आहे ते आम्ही विद्यापीठामध्ये सुरू केलेलं आहे. मला या ठिकाणी विशेष आनंद होतो आहे की महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये रेडिओ फुले कृषी वाहिनी हे या कामी आपल्याला अत्यंत प्रभावी असं माध्यम राहणार आहे आणि खूप मोठ्या संख्येने 8 तालुक्यातील शेतकरी हे जोडलेले आहे. त्या माध्यमातून निश्चितपणे विद्यापीठाच्या तंत्रज्ञानाचा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न राहील. या ठिकाणी सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की माझा जो प्राधान्यक्रम राहील तो शिक्षणाचा जो दर्जा आहे आपला, तो शिक्षणाचा दर्जा अतिशय उंचावण्याचा प्रयत्न आपला राहील. त्यासाठी आपल्याला आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय स्तरावरच्या ज्या विविध संस्था आहे त्यांच्याशी आपण सामंजस्य करार करून जेवढं जास्त आपल्या विद्यार्थ्यांना आपले जे काही प्रश्न आहे, आपले जे काही समस्या आहेत, त्या समस्यांची जाणीव मला असं वाटतं आपल्या विद्यार्थ्यांना करून देणं गरजेचं आहे आणि त्यानुसार शिक्षणामध्ये जे नवनवीन प्रश्न आहे त्यांचा अंतर्भाव करणं ही देखील काळाची गरज आहे. त्यानुसार शिक्षणामध्ये त्या तऱ्हेने आपण प्रयत्न करणार आहोत.
सर, कृषी पदवीधर हे उद्योजक व्हावेत अशी पण आपली संकल्पना आपण रुजू झाला त्या दिवशी म्हटलं होतं. या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांसाठी काय आपण धोरण आखलेले?
आपल्या विद्यापीठामध्ये फार मोठ्या संख्येने कृषीची पदवी अनेक शाखांमध्ये आपण देत असतो. त्यामध्ये ह्या विद्यार्थ्यांमधून उद्योजक व्हावेत यासाठी त्या नवनवीन संकल्पना समोर येत आहेत. त्यामध्ये स्टार्टअप आहे, ॲग्री बिझनेस एंटरप्रिनरशिपसाठी जे माध्यम आहे ते लवकरच आपण इन्क्युबेशन सेंटर हे विद्यापीठामध्ये सुरू करतोय, जेणेकरून ह्या विद्यार्थ्यांमधून त्यांना स्टार्टअप या इकोसिस्टीमचं आपण यामधून माहिती देणार आहोत आणि त्यांना उद्योजक म्हणून यासाठी यामध्ये त्यांना उद्योजक आपल्याला निर्माण करता येणार आहेत.
अगदीच. विद्यार्थी मित्रांनो, आपण डॉक्टर विलास खर्चे साहेब, सन्माननीय कुलगुरू महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांना आपण ऐकत आहात. तर सरांनी सांगितल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचे त्या ठिकाणी धोरण सरांच्या माध्यमातून होणार आहे. सर, आंतरराष्ट्रीय सामंजस्य करार हा एक कळीचा मुद्दा आज सर्व ट्रॅडिशनल विद्यापीठामध्ये किंवा बाकीच्या विद्यापीठामध्ये बघितलं तर दिसतं. या दृष्टिकोनातून आपल्या कृषी पदवीधरांसाठी किंवा विद्यार्थ्यांच्यासाठी आपण काय करणार आहोत का?
आपण आजची परिस्थिती जर बघितली तर जागतिक तापमान वाढ होते आहे, हवामान बदल होतो आहे आणि या सर्व गोष्टींचा विपरीत परिणाम हा शेतीवर होतो आहे, शेतीच्या उत्पादनावर होतो आहे, जमिनीच्या आरोग्यावर होतो आहे आणि पर्यायाने तो आपल्या मानवी आरोग्यावर देखील याचा गंभीर परिणाम होतो आहे. यामध्ये खूप काही आपल्याला शेती क्षेत्रामध्ये करण्यासारखं आहे आणि त्यासाठी जागतिक स्तरावर अनेक संस्था आहेत ज्यांच्याशी सामंजस्य करार करून आपण हा जो दीर्घकालीन परिणाम जो जमिनीवर, पाण्यावर, त्याच्या प्रतीवर होतोय ह्याचा अभ्यास करण्यासाठी निश्चितपणे आपण एकट्यामध्ये काम न करता अशा आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या संस्थांशी सामंजस्य करार करून आपले शिक्षक असतील, आपले शास्त्रज्ञ असतील, आपले विद्यार्थी असतील, त्यांना त्या ठिकाणी आपण एक्सपोजर या ठिकाणी देऊ शकतो.
अगदीच विद्यार्थी बंधूंनो, अतिशय छान पद्धतीचं सरांनी नियोजन केलेलं आहे, आपण त्याचा निश्चित त्या ठिकाणी फायदा करून घ्यायचा आहे. श्रोतेहो, आपल्याला सगळ्यांनाच कल्पना असेल की डॉक्टर विलास खर्चे सर हे भारतीय मृद सर्वेक्षण संस्था महाराष्ट्र विज्ञान अकॅडमीचे फेलो देखील आहेत आणि शेतकऱ्यांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्याचाच एक उल्लेख म्हणून शेतकऱ्यांसाठी उपयुक्त संशोधनासाठी आदरणीय सरांना वसंतराव नाईक कृषी गौरव पुरस्काराने देखील सन्मानित केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे क्षारयुक्त जमीन संशोधनासाठी भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्लीचा उत्कृष्टता पुरस्काराने देखील त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापनासाठी आंतरराष्ट्रीय पुरस्कार स्वित्झर्लंड सरकारतर्फे सुद्धा केलेला आहे. सर, एक ज्येष्ठ मृदाशास्त्रज्ञ म्हणून आपण त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि शेतकरी हाच विकासाचा केंद्रबिंदू म्हणून अनेक शेतकऱ्यांच्या आज जर बघितलं तर समस्यायुक्त अशा जमिनी झालेल्या आहेत आणि आपण एक मृदाशास्त्रज्ञ आहात. सर, काय धोरण आहे आपलं?
खरं म्हणजे हे संशोधन करत असताना शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवूनच आपण हे संशोधनाचं नियोजन करणार आहोत आणि शेतकऱ्यांच्या गरजेनुसार जे आपली पिकं आहेत, आपली जमीन आहे, कृषी हवामान आहे आणि गरजा आहेत त्यानुसारच संशोधनाची आखणी आपण करणार आहोत. जमिनीच्या आरोग्याच्या बाबतीत आपण बोललात तर जमिनीचं आरोग्य हे गांभीर्याने खालावत चाललेलं आहे. आपल्याला कल्पना आहे की आपल्या देशामध्ये हरित क्रांती झाली आणि खूप मोठी उत्पादन वाढ आपल्याकडे झाली, नवनवीन आपल्याकडे हायब्रीड वाण आलेत, प्रगती देखील खूप चांगली झाली, परंतु हे सर्व करत असताना कुठेतरी जमिनीच्या आरोग्याकडे निश्चितपणे दुर्लक्ष झालेलं आहे. मोठ्या प्रमाणावर सेंद्रिय निविष्ठांची खरं म्हणजे जमिनीला गरज असते, परंतु शेणखत असेल, गांडूळ खत असेल, ह्या निविष्ठांची उपलब्धता ही शेतकरी बांधवांना होत नाही आणि त्यामुळे आपण मोठ्या प्रमाणावर सेंद्रिय शेतीही करू शकलो नाही. परंतु आपण आजची गरज अशी आहे की आपल्याला जमिनीचं आरोग्य हे अबाधित ठेवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी शेतावरच उपलब्ध असणाऱ्या ज्या काही निविष्ठा आहे, जसं नैसर्गिक शेती ही शेती पद्धती आता समोर येत आहे, तर या नैसर्गिक शेती पद्धतीमध्ये ह्या निविष्ठांचा वापर आपण शेतावरच करू शकतो.
अगदी.
जसं घनजीवामृत आहे, जीवामृत आहे, बीजामृत आहे, हे नैसर्गिक शेतीचे जे कंपोनंट आहे यांची निर्मिती जर आपण शेतावरच केली तर आपल्याला निश्चितपणे जमिनीमध्ये जे सेंद्रिय कर्बाचं प्रमाण असते ते वाढवता येईल, जमिनीमध्ये जीवाणूंचं प्रमाण वाढवता येईल. एकूणच जमिनीचे जे भौतिक, रासायनिक आणि जैविक गुणधर्म असतात ते आपल्याला निश्चितपणे चांगले करता येतील आणि यातून आपल्याला जो रासायनिक खतांवर आपला खर्च होतो तो खर्च देखील कमी करता येईल. परंतु यासाठी आपल्याला शास्त्रीय दृष्टिकोनातून ही नैसर्गिक शेतीचा अभ्यास करणं गरजेचं आहे. ह्या निविष्ठा निर्मितीचं प्रशिक्षण शेतकरी बांधवांना देणं गरजेचं आहे आणि ते आपण मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये या विद्यापीठामध्ये सुरू करण्याचा माझा मानस आहे. विद्यापीठाचं 10 जिल्ह्यामध्ये खूप मोठं संशोधन केंद्रांचं, महाविद्यालयांचं, कृषी विज्ञान केंद्रांचं जाळं आहे, या प्रत्येक प्रक्षेत्रावर ह्या नैसर्गिक शेतीचं प्रात्यक्षिक आपण लवकरच उभं करणार आहोत.
अगदीच. शेतकरी बंधूंनो, नुकताच आपण वर्ल्ड सॉइल डे, जागतिक मृदा दिन साजरा केला आणि आपल्याला कल्पना असेल की healthy soil for healthy cities ही संकल्पना त्यातून आलेली आहे. आणि आपलं सुदैव आहे, आपलं भाग्य आहे की आदरणीय डॉक्टर विलास खर्चे सर हे मृदाशास्त्रज्ञ आहेत आणि आपल्या भागातल्या ज्या जमिनी आहेत त्या निश्चितपणे त्या जमिनीचं आरोग्य सुधारण्याला सरांनी प्राधान्य दिलेलं आहे. विशेषतः विदर्भामध्ये खार पाणी पट्ट्याच्या जमिनीमध्ये सुधारण्यामध्ये सरांचं अतिशय मोलाचं योगदान त्या ठिकाणी होतं आणि त्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये आणण्याचं सरांच्या माध्यमातून चालू केलेलं आहे. सर, विस्तार शिक्षण हा एक महत्त्वाचा घटक आहे आणि त्या दृष्टिकोनातून शेतकरी बांधव बळकटीकरण करणं या दृष्टिकोनातून सुद्धा महत्त्वाचं आहे. या दृष्टिकोनातून सर आपलं काय विजन आहे?
मला असं वाटतं हे सर्व तंत्रज्ञान जे विद्यापीठामध्ये आपण निर्माण करतो हे तंत्रज्ञान शेतकरी बांधवांकडे प्रभावी माध्यमातून पोचवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी हे जे उपक्रम महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे आहे त्यामध्ये रेडिओ फुले कृषी वाहिनी असेल तर या माध्यमातून आपल्याला तंत्रज्ञान आणि हवामान विषयी माहिती असेल तर अशा तऱ्हेची माहिती अगदी कमी वेळामध्ये, कमी कालावधीमध्ये आपल्याला शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे एक अतिशय उत्कृष्ट माध्यम आहे. आज तंत्रज्ञानाच्या नुसार आपल्याला अनेक गोष्टी, मोबाईल आहे, व्हिडिओ क्लिप्स आहे, यूट्यूब आहे, शेतकरी बांधवांना याचा जास्तीत जास्त उपयोग आपल्याला निश्चितपणे करून देता येणार आहे.
त्याचबरोबर ड्रोनच्या सुद्धा माध्यमातून सर आपण काय करणार आहोत?
आधुनिक तंत्रज्ञान जे आहे ते त्यामध्ये ड्रोन आहे, नॅनो तंत्रज्ञान येतं आहे, रोबोटिक्स आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता आहे, रिमोट सेन्सिंग आहे, जिओग्राफिकल इन्फॉर्मेशन सिस्टीम आहे, असे अनेक नवनवीन आधुनिक जे तंत्रज्ञान आहे त्या तंत्रज्ञानाचा शेतीमध्ये वापर करणं खरं म्हणजे गरजेचं आहे. परंतु त्याआधी मी असं म्हणेल की या सगळ्या तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्याला शेतकरी बांधवांसाठी त्याचा प्रयोग करून शिफारशी करणं गरजेचं आहे. म्हणून माझा भर त्यामध्ये असा असेल की या प्रत्येक तंत्रज्ञानाचा अभ्यास, सखोल अभ्यास, शास्त्रीय अभ्यास हा आपण राहुरी विद्यापीठामध्ये सुरू करणार आहोत. 3 वर्ष 5 वर्ष हा अभ्यास करून त्याच्या अगदी सविस्तर अशा शिफारशी विविध पिकांसाठी, विविध जमिनींसाठी, विविध तंत्रज्ञानाचा जसं ड्रोनचा वापर असेल तर त्यासाठी आपल्याला शिफारशी देणं गरजेचं आहे. ह्या शिफारशी देण्यासाठी त्यासाठी अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यासाठी फेब्रुवारी महिनाभर आपण रिसर्च प्लॅनिंग म्हणजे संशोधनाचं नियोजन हे महिनाभर या विद्यापीठामध्ये करण्याचा माझा मानस आहे.
अगदीच. सर, आता आपण कुलगुरुपदी विराजमान झालेला आहात. अनेक गोष्टीचा शिक्षण, संशोधन, विस्तार शिक्षण या तिन्हींचा आपण समोर आपण काय करणार आहात त्याचा या ठिकाणी आढावा घेतला आहे. Online channel, YouTube channel, WhatsApp चॅनलच्या माध्यमातून जगभरातले श्रोते तुम्हाला ऐकत आहेत. या ऐकणाऱ्या सर्व श्रोत्यांसाठी, विद्यार्थ्यांच्यासाठी आणि शेतकरी बांधवांसाठी आपला काय महत्त्वाचा संदेश असेल?
शेती खरं म्हणजे शाश्वत ठेवणं गरजेचं आहे. अनेक आपण ऐकत असाल की शेती पद्धती अनेक समोर येतात, परंतु मला असं वाटतं की शेतकरी समोर ठेवून, शेतकऱ्यांची गरज लक्षात ठेवून आपण संशोधन केलं पाहिजे आणि शेतीमधील खर्च प्राधान्याने आपल्याला कमी करणं गरजेचं आहे, जेणेकरून उत्पादन वाढ होईल.
उत्पादनात वाढ झाल्यानंतर आणि खर्च जर कमी झाला तर निश्चितपणे शेतकऱ्याचं उत्पन्न हे वाढेल. आणि हे मात्र सर्व करत असताना आपल्याला आपले जे संसाधनं आहेत, जमीन असेल, पाणी असेल, यांची प्रत देखील कायम ठेवणं गरजेचं आहे.
अगदी.
हवामान बदल मी आपल्याला सांगितलं की होतोय, त्या हवामान बदलामध्ये आपल्याला शेतीमधून काय सहाय्य करता येईल जेणेकरून वातावरणामध्ये कर्बाचं प्रमाण वाढतंय ते आपल्याला निश्चितपणे जमिनीमध्ये कर्बाचं साठवणूक आपल्याला करता येते. अशा अनेक बाबतीमध्ये शेतीच्या पद्धती ज्या आहे त्या निश्चितपणे आपल्याला करता येतात. आणि शेतीची पद्धती जी शाश्वत शेती आहे, ज्यामध्ये कुठल्याही नैसर्गिक संसाधनांना हानी न पोचवता आपली उत्पादन वाढ करणे, शेतकऱ्याला खर्च कमी करून त्याला जास्तीत जास्त उत्पादन आणि उत्पन्न मिळवणे आणि आपला जो काही आपली जी हेल्थ आहे, आपली जी काही आरोग्य आहे ते देखील त्यातून आपल्याला अबाधित ठेवणं शक्य आहे.
अगदीच. आपल्याशी संवाद साधत होते माननीय डॉक्टर विलास खर्चे सर, सन्माननीय कुलगुरू महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी. आणि आपल्या लक्षात आलं असेल सन्माननीय कुलगुरू महोदयांचं जे स्वप्न आहे, जे त्यांनी व्हिजन आखलेलं आहे, यासाठी आपण सर्व विद्यार्थी असेल, सर्व शेतकरी बांधव असेल, सर्व मीडिया असेल, आपण सर्वजण त्यांचे हात बळकट करण्यासाठी त्यांच्या सतत सोबत आपण राहणं गरजेचं आहे. त्यासाठीच आपल्या त्यांच्या बोलण्यातून किंवा त्यांच्या संवादातून आपल्या लक्षात आलं असेल की ते जे ज्ञानाचे पसरावे अवघ्या या अस्वंतात, विद्या दे, शक्ती दे, ज्ञान दे, साहस दे, मानवता दे, अशा पद्धतीचे सन्माननीय कुलगुरू महात्मा फुले कृषी विद्यापीठाला लाभलेले आहेत आणि पुढचा प्रदीर्घ काळ ते आपल्यासोबत आहेत, आपल्या विकासासाठीच सातत्यानं काम करत राहणार आहेत. ही आपल्या सगळ्यांच्यासाठी सार्थ अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. सर, आपण 90.8 FM Phule Krishi Vahini स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या सर्व श्रोत्यांसाठी अतिशय छान पद्धतीचा आपण या ठिकाणी संवाद साधला, त्याबद्दल महात्मा फुले कृषी विद्यापीठ 90.8 FM Phule Krishi Vahini online channel, YouTube channel, WhatsApp चॅनलच्या माध्यमातून ऐकणारे जगभरातले श्रोते सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा तुमचं खूप खूप अभिनंदन आणि तुमच्या भावी निरामय निरोगी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
श्रोते हो, माननीय डॉक्टर विलास खर्चे साहेब, सन्माननीय कुलगुरू महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी गुरुवाणी या विशेष कार्यक्रमातून आपल्याशी साधलेला संवाद आता आपण ऐकलात. यासारखेच दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी नेहमी ऐकत राहा महात्मा फुले कृषी विद्यापीठाची ज्ञान, माहिती आणि मनोरंजनाची लोकवाहिनी 90.8 FM Phule Krishi Vahini, कृषी संस्कारदायिनी. मी डॉक्टर आनंद चवई या ठिकाणी आपल्या सर्वांचा निरोप घेतो. नमस्कार.